नमस्कार, माझे नाव कबीर वाघ. आज आपण शेवगाच्या शेतात आलेलो आहे. जर आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया की त्यांनी शेवगा लावण्यासाठी प्रेरित कसे झालेत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव महेश गोपीचंद पाटील, मुक्काम पोस्ट की तालुका जिल्हा धुळे. आम्ही पारंपरिक म्हणजे नैसर्गिक कापूस शेती करत होतो. त्याला खर्च खूप होता, मजुरी परत बियाणांचा खर्च वाढीव असल्यामुळे ते परवडेबल न झालं. त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी शेवगा शेती हा प्रयोग राबवला. आम्ही त्यांच्या शेतामध्ये गेलो, बघितलं तर आम्हाला त्या शेवगा पीक चांगल्या पद्धतीने वाटलं की आपणही आपल्या शेतात हा प्रयोग करून बघायचा.
बरं, तुम्हाला काय वाटतं की याचं उत्पन्न तुम्हाला कसं येईल आणि कितीपर्यंत येऊ शकतं? प्रॉफिट कसं आहे तुम्हाला त्याचा?
प्रॉफिट म्हणजे आता आम्ही हा पहिल्याच वर्षी बाग चालू केला आहे. मला वाटतं जवळपास 2-2.5-3 लाखापर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे आमचा.
अच्छा, म्हणजे कॉटनपेक्षा तुम्हाला हे प्रॉफिटेबल वाटतं आहे?
कॉटनपेक्षा प्रॉफिटेबल वाटतं, कारण की कापसाला मजुरी, वेचणी वगैरे खतांचा जास्त उपयोग असतो, म्हणून आम्ही शेवगा शेतीकडे वळलो.
अच्छा, तर आपण बघू शकता हे फक्त 5 महिन्याचं झाड आहे आणि त्याला शेंगसुद्धा लागून गेलेली आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARS application आत्ताच डाउनलोड करा. धन्यवाद.